सांगायचं ना दाखल करायच्या आधी.
मी म्हटलं, त्यांचं म्हणणं होतं तेच.
ए, हिला घेऊन ये पिऊला. ती भावांच्या विरुद्ध पहिली तक्रार घ्यायची काळजी घेतली. मग काय केलं तुम्ही काल इथं? म्हणजे ती येणार, ती तुमच्या समोर बसणार, दोन्ही तक्रारी. मग काय तू क्रॉस कंप्लेंट होत होती दोघांची.
अहो, मग दाखल के आम्ही घेतले आता अजून आहे तुमचे.
हो, मग दोघांनी मान्य, ऐका, दोघांनी दोघांनी तुमच्या समोर सांगितलं की आमची तक्रार नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे. मग आमची तक्रार नाही म्हणल्यानंतर आता ती येणार, आता परत ती आली आणि म्हणणार, नाही नाही, मी तक्रार मागं घेते. मग काय करतात साहेब? म्हणजे मी हेच खेळ खेळत बसू का? म्हणजे आयोगासारखं पोलिसांचं डोकं झाले का?
मामांना विचार. तुम्ही काल म्हटले ना दोघांना मिटलं, काय झालं मग?
मिटलं मग काय माहिती?
ऐका, नाही मिटलं नव्हतं. नाही, इथं काय प्रोसिजर केली तुम्ही मिटण्याची?
दोघांनी लिहून दिलं की आमची काही
ते ते पेपर कुठे आहेत?
हे पहिल्यांदा आहे.
नाही, ते पेपर कुठे आहेत? मला ते पाहिजे साहेब. साहेब, मी वकील आहे क्रिमिनल आणि प्रॅक्टिसिंग मध्ये आहे.
बरोबर आहे. हो.
मी राजीनामा दिला राष्ट्रवाद प्रवक्ता पदाचा. आता मी नाही कोणाला हे करणार. आता दुसऱ्या मिनिटाला ट्विट करून सांगते राजीनामा दिला. हे सरकार कशा पद्धतीने चालतं आणि पोलीस काय काम करतात?
बरोबर.
ही पद्धत आहे.
काय म्हणतो?
इथं नाही मारलं.
बरं, बरं.
बोलो.
मॅडम आता बोलवलं तुम्ही. आपण लेखी घेतलं, ती व्हिडिओ कॅन्सल करा तुम्ही.
हा. बरोबर.
व्हिडिओ द्या मला.
काल मी सांगितलं होतं.
हा.
मला व्हिडिओ द्या काय.
काल व्हिडिओ केला आपण लिहून घेतलं. हॅलो.
हे बोला सगळी.